नमस्कार मित्रांनो, उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचा ज्यूस आज आपण करतोय. हे ज्यूस तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये करून तयार करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. आणि एक चांगली गोष्ट या ज्यूसची म्हटलं तर ज्यूस करण्यासाठी जो आपण पल्प करतो ना, तो पल्प आपण 1 महिन्यासाठी काचेच्या बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकतो आणि त्या ज्यूसचा आनंद महिनाभरसाठी घेऊ शकतो. म्हणजे एकदा करा आणि महिनाभरांसाठी आनंद घ्या ज्यूसचा. चला तर मग सुरुवात करूया. तर कच्च्या कैऱ्यांचा ज्यूस करतो म्हटल्यावर कैऱ्या तर हव्याच आहे. तर कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या, कापडाने पुसून घेतल्या. कैऱ्यांवरचा वरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने मी काढत आहे त्याच पद्धतीने. नंतर ते वरचा भाग काढून झाल्यानंतर आपल्याला हे कैऱ्यांवरची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. वरचा भाग कशाला काढायचा आहे, त्यामध्ये थोडं तेल असते त्यामुळे ते काढून घ्यायचं. तर हे सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. मी जशा पद्धतीने काढत आहे त्या पद्धतीने पूर्ण साल आपण या कैऱ्यांवरची काढून घेऊया. तर कैऱ्यांवरचे साल काढून घेतले आहे. तुम्ही म्हणाल या 2 कैऱ्यांवरचे साल का बरं काढले नाही, तर या कैऱ्यांपासून मी पन्हं करणार आहो. आधी पण मी पन्हं केलं होतं पण ते लवकर संपलं, मस्त झालं होतं. मी यूट्यूब चॅनलवरती त्याची रेसिपीसुद्धा टाकली आहे, नक्की जाऊन पहा. मस्त झालं होतं पन्हं, म्हणून लवकर संपलं. आता दुसरं पण मी करणार आहो. तर याची साल आपण काढून घेतली आहे. साल काढून झाल्यानंतर आपल्याला कैऱ्या कट करून घ्यायच्या आहे. तर कैऱ्या आपण अशा निवडलेल्या आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये मोठे मोठ्या बिया नाही आहे, मस्त कवळ्या बिया आहे आणि अशाच आपल्याला कैऱ्या हव्या आहेत. जास्त आंबट पण निवडायच्या नाही आहे, मस्त कवळ्या कवळ्या कैऱ्या आपल्याला निवडायच्या आहे. तर हे आता आपण कट करून घेऊया. मस्त बारीक कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरवरती मस्त हे फाईन पेस्ट व्हायला हवा, त्याकरिता बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कट करत आहे, तसंच आपण पूर्ण कैऱ्या कट करून घेऊया. तर इथे पूर्णपणे कैऱ्या कट करून झालेल्या आहे. आता एका वाटीमध्ये हे कैऱ्या भरून घेऊया, म्हणजे कैऱ्याचे तुकडे भरून घ्यायचे आहे. माप करून घ्यायचे आहे कैऱ्या आपल्याला, कारण याच वाटीने आपण नंतर साखरसुद्धा मोजणार आहोत. तर हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. आपल्याला याचा पेस्ट तयार करायचा आहे, त्यामुळे मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आणि याच वाटीने आपण साखरसुद्धा मोजणार आहोत. तर आंबा म्हटल्यावर म्हणजे कैरी म्हटल्यावर आंबट तर असणारच, म्हणून साखर थोडीशी जास्त टाकणार आहोत आपण, म्हणजे 1 वाटी आणि अर्धी वाटीला थोडीशी साखर कमी, तेवढी साखर आपण टाकतोय. हवं तर तुम्ही यापेक्षा जास्त पण टाकू शकता किंवा कमी पण टाकू शकता तुमच्यानुसार, म्हणजे आंबट गोड तुम्हाला जसं हवे असेल तसं तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर फाईन पेस्ट इथे आपल्याला करून घ्यायचं आहे. पेस्ट मी करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता मस्त जेलसारखा हे पेस्ट झालेलं आहे.
तर हे कैऱ्याचा पल्प रेडी झालेला आहे. एका डब्यामध्ये काढून घेऊया आणि असंच तुम्ही डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये आरामशीर 1 महिना टिकवू शकता आणि मस्त जेव्हा मन झालं तेव्हा ज्यूस करून पिऊ शकता. तर आत्तासाठी पण आपण ज्यूस करून घेऊया. ज्यूससाठी मी इथे 2 ग्लास घेतलेले आहे काचेचे, त्यामध्ये 2-2 चम्मच हे पल्प टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया मस्त थंडगार. यामध्ये आता चिमूट चिमूटभर काळं मीठ टाकायचं आहे, मस्त टेस्ट लागते याने. हवं असेल तर टाका, नाही टाकलं तेव्हा पण मस्त लागते. आणि पुदिनाची पानं टाकायची आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे आपला ज्यूस रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा, या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला आवडेल आणि अगदी 5 मिनिटामध्ये होऊन तयार होते. स्टोअर पण करू शकता तुम्ही, म्हणजे पुन्हा पुन्हा पिऊ शकता, करण्याची काही झंझट नाही. नक्की ट्राय करून पहा, कसं वाटलं ते पण कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.